नमस्कार मंडळी, मी पुण्याहून दिपापुजारी. Ranggandh Kalasakt Nyas या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आणि गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने मी तुमच्यासमोर एक कथा सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे मोद आणि लेखक आहेत सचिनदेशपांडे. ऐकूया कथा मोद. गेल्या बावीस एक वर्षांपासून गायत्रीबाई गणपतीत उकडीच्या मोदकांची ऑर्डर घेत होत्या. त्यांच्या हातचा उकडीचा मोदक म्हणजे निव्वळ स्वर्गसुख असे. आपला मोदक कायमच का इतका बिनचूकपणे छान होतो हे त्यांचं त्यांनाही इतक्या वर्षात कळलेलं नव्हतं. बस, फक्त आपल्या अत्यंत मनोभावे करायला बसण्याने तो छान होत असावा असं खुद्द गायत्रीबाईंनाच वाटत असे. इतर दिवशी कधीच कुठल्याही पक्वान्नाची किंवा अगदी दैनंदिन स्वयंपाकातल्या कुठल्याच पदार्थाची ऑर्डर न घेणाऱ्या गायत्रीबाई उकडीच्या मोदकांची ऑर्डर मात्र घेत, पण तीही गणपतीतच आणि फक्त आपल्या नेहमीच्या ठराविक लोकांचीच. ह्या त्यांच्या आंतरिक उर्मीकडे त्यांनी व्यवसाय म्हणून कधीच बघितलं नव्हतं. जास्तीत जास्त ऑर्डर्स गोळा करण्याचा हव्यास त्या बाळगत नसत. त्यांची काही ठराविक दहा बारा घरं ठरलेली होती, त्यांनाच त्या मोदक करून देत असत आणि तेही अगदी वाजवी दरात. गायत्रीबाईंचे यजमान गोपाळराव त्यांना ह्या कामी वरची बरीच मदत करत असत. पण साधारण वर्षभरापूर्वी म्हणजे मागील खेपेच्या गणपतीनंतरच गोपाळराव गेले आणि गायत्रीबाई एकट्या पडल्या. मागल्या वर्षीची मोदकांची ऑर्डर मात्र दोघांनी मिळून यशस्वीरित्या पूर्ण केली होती. गायत्रीबाई गोपाळरावांचा एकुलता एक मुलगा सुशांत लंडनला राहत असे, बायको सई आणि मुलगा ईशानसोबत. ईशान लंडनमध्ये जन्मलेला आणि सध्या दहा वर्षाचा होता तो. गोपाळराव गेल्यानंतर सुशांतनं गायत्रीबाईंना अर्थातच बेदम आग्रह केलेला लंडनला त्याच्याकडेच येऊन कायमचं राहण्याचा. पण गायत्रीबाईंनी मात्र अजिबातच दाद देऊ लागू दिली नव्हती त्याला. आणि आता ह्या वर्षीचे गणपती तोंडावर आले होते. गोपाळरावांना जाऊन अजून वर्षही झालं नव्हतं, त्यामुळं ह्या वेळच्या गणपतीत मोदकांची ऑर्डर घ्यावी की न घ्यावी अशा द्विधा मनस्थितीत त्या होत्या. पण सुशांतनंच त्यांना आग्रह केला मोदक करण्याचा, जेणेकरून त्यांचं मन लागून राहील आणि तेवढंच देवाचंही हातून होईल.
तसाही सुशांत स्वतः येणारच होता या गणपतीत महिन्याभराकरता. त्याचं त्याच्या मुंबई ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम होतं म्हणून. त्याच्यासोबत मग सई आणि ईशानचंही येण्याचं ठरलं होतं. सई तिचं ऑफिस आणि ईशान त्याचं स्कूल ऑनलाईनच अटेंड करणार होते इथून. अशा तऱ्हेने गणेश चतुर्थीच्या दोन दिवस आधीच सुशांत, सई, ईशान असे तिघेही मुंबईतल्या घरी आले होते. गायत्रीबाईंना फारच हर्ष झाला होता या सगळ्यांना बघून आणि तो अश्रूंच्या रूपात त्यांच्या डोळ्यातून वाहतही होता. विशेषतः आपल्या नातवाला भेटून तर त्या प्रचंड आनंदल्या होत्या, कारण जवळपास चार एक वर्षानंतर त्या नातवाला पाहत होत्या असं प्रत्यक्षात समोर. मग अख्खा एक दिवस एकत्र गप्पा टप्पा मारण्यात, जुन्या आठवणी काढण्यात गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी गायत्रीबाईंनी मोदकांची रंगीत तालीम सुरू केली. त्यांच्या इतक्या वर्षाच्या प्रथेनुसार हे पहिले अकरा मोदक गायत्रीबाई कायमच त्यांच्या देव्हाऱ्यातील गणेशाला दाखवत. त्यामुळं घरच्या देवाला प्रसाद दाखवणंही होई आणि मोदकांची एक ट्रायलही होत असे. तर गायत्रीबाईंनी अकरा मोदक केले आणि आणि आयुष्यात पहिल्यांदाच त्यांचे ते मोदक साफ फसले. अगदी बाहेरच्या पारीपासून ते आतील सारणापर्यंत सपशेल. गायत्रीबाईंना तर हे अर्थात कळलंच, पण त्यांच्या हातच्या मोदकांची चव तोंडपाठ असणाऱ्या सुशांत सईलाही हे अगदी प्रकर्षाने जाणवलं. गायत्रीबाईंनी पुन्हा नव्याने तयारी करत अकरा मोदकांची नवी बॅच लावली. पण छे, तीही अख्खी बॅच अगदी पूर्णतः फसली. अस्वस्थ होत गायत्रीबाईंनी त्या दिवशी तब्बल पाच प्रयत्न केले मोदकांचे, अगदी सुरुवातीपासून तयारी करत, आणि पाचही वेळा त्यांच्या प्रयत्नांना दुरान्वये देखील यश आलं नाही. म्हणजे झालेले मोदक ठीकठाक होते, पण गायत्रीबाईंच्या कीर्तीला बिलकुल साजेसे नव्हते ते. आता मात्र त्या कमालीच्या हादरल्या, भलत्याच भेदरल्या. कारण गणेश चतुर्थीसाठी एकशे अकरा मोदकांची ऑर्डर होती त्यांच्याकडे. आपणच स्थापित केलेला दर्जा न राखता होतील तसे मोदक पुढे सरकवणं गायत्रीबाईंना अर्थातच मंजूर नव्हतं. हा सारा प्रकार पाहून सुशांत आणि सईसुद्धा चांगलेच टेन्शनमध्ये आले होते. ईशान मात्र प्रसंगाचं नेमकं गांभीर्य न कळून त्याचा तो खेळत बागडत होता घरातून. काल जुने फॅमिली फोटोज बघतेवेळी त्याच्या लाडक्या आजोबांचा एक फोटो त्यानं स्वतःजवळच ठेवलेला आणि आजोबांच्या त्या फोटोसोबत ईशान गप्पा मारत होता, हसत होता, खेळत होता.
गायत्रीबाई एव्हाना हमसून हमसून रडू लागल्या होत्या. सुशांत आणि सई देखील सुन्न झाले होते उद्याच्या विचारानं. त्यात भरीसभर म्हणजे मोदकांची ऑर्डर दिलेल्यांचे फोनही येऊ लागले होते, कन्फर्मेशनचे, रिमाइंडरचे. गायत्रीबाईंना काही केल्या कळत नव्हतं की नेमकं त्यांचं चुकते तरी कुठे आणि नक्की काय. आता रात्रीचे अकरा वाजले होते आणि तहान भूक सारं सारं विसरून गायत्रीबाई, सुशांत आणि सई उद्या पूर्ण करणं भाग असलेल्या मोदकांच्या ऑर्डर्सच्या विवंचनेत होते. ईशानला जेऊ खाऊ घालून सईने आधीच निजवलं होतं. अखेरीस रात्री बाराच्या सुमारास सुशांतनं गायत्रीबाईंना सांगितलं, आई, माझ्या मते तू आता जाऊन शांतपणे झोप, रिलॅक्स हो. हा आजचा दिवस खोडूनच टाक तुझ्या आयुष्यातून. उद्या सकाळी फ्रेश माइंडनं पुन्हा सुरुवात कर आणि आम्ही तर आहोतच की तुझ्या सोबतीला, लागेल त्या मदतीला. तेव्हा आता काळजी करू नको, शांतपणे नीज. सईनंही दुजोरा दिला सुशांतला आणि गायत्रीबाई त्यांच्या रूमकडे निघाल्या. गणेश चतुर्थी दिवशी पहाटे चार वाजताच उठल्या गायत्रीबाई आणि आन्हिकं आटोपून तयार झाल्या त्या. त्यांच्या पाठोपाठच उठलेले सुशांत आणि सईसुद्धा आपापल्या आंघोळी पांघोळी आटोपून तयार झाले होते. डायनिंग हॉलमधील टेबलवर बसलेल्या तिघांनी एकमेकांकडे बघितलं आणि मूकपणेच मान हलवली एकमेकात. मोदकाच्या सारणाची तयारी करायला गायत्रीबाई आणि त्यांना लागणाऱ्या मदतीसाठी सुशांत सई उठतच होते जागेवरून की त्यांना एक नाजूक तरीही स्पष्ट आणि खणखणीत असा आवाज ऐकू आला, कुठल्याशा श्लोक पठणाचा. या तिघांनीही एकमेकांकडे बघितलं आणि गोंधळून जागचं उठतच ते आवाजाच्या दिशेनं घाईतच गेले आणि स्वयंपाकघरा घरातलं दृश्य बघून डोळेच विस्फारले गेले तिघांचे. गायत्रीबाईंचा नातू सुशांत सईचा लेक ईशान पद्मासनात देव्हाऱ्यापुढे ताठ बसून काही मंत्र उच्चारण करीत होता. गायत्रीबाईंनी मग ते व्यवस्थित कान देऊन ऐकायला सुरुवात केली आणि डोळे अधिकच विस्फारले गेले त्यांचे. तोंडाचा आ वासला गेला. घाईघाईतच उत्तेजित होऊन त्या बोलल्या लेकाकडं आणि सुनेकडं बघत, सुशांत, सई, अरे अरे हे अथर्वशीर्ष आहे. आत्ता मला आठवलं बघ. मी मोदक करतेवेळी तुमचे बाबा सलगपणे अथर्वशीर्षाचं पठण करायचे, अगदी न थांबता. माझ्या मोदकांची शेवटची तुकडी एकदा का वाफून निघाली की मग ते थांबायचे.
हो, बरोबर आहे, आत्ता मला आठवलं. पण माझ्या हातचे मोदक हे फक्त माझ्या निगुतीमुळे नाहीत, तर ह्यांच्या भक्तीमुळे देखील दरखेपेस छान व्हायचे. आणि मला वेडीला हे उमगलंच नाही कधी. पण पण ईशानला अथर्वशीर्ष येतं? आणि आणि त्याला कसं कळलं की नेमकं हेच म्हणत असत त्याचे गोपाळ आजोबा? गायत्रीबाईंच्या ह्या प्रश्नांनी पुरता गोंधळून गेलेला सुशांत म्हणाला, अगं बाबांच्या आवाजात रेकॉर्ड केलेलं अथर्वशीर्ष माझ्याकडं पेन ड्राईव्हवर आहे, पण ते आम्ही अगदी रेअरलीच लावतो गं तिथं. पण ह्यानं ते कधी आणि कसं पाठ केलं आणि आता ते इतकं खडाखडा म्हणतोय, आश्चर्यच आहे. सईचा तर अजूनही विश्वासच बसत नव्हता स्वतःच्या डोळ्यांवर, कानांवर. मुळातच लंडनमध्ये जन्मलेल्या आणि मराठी अगदी बेसिक बोलू शकणाऱ्या त्यांच्या लेकाला खणखणीतपणे न अडखळता आत अथर्वशीर्ष म्हणताना पाहून ते दोघेही कमालीचे शॉक्ड होते. तेवढ्यात कुठल्याशा औरच आत्मविश्वासाने गायत्रीबाईंनी आपला पदर खोचला. एक विलक्षण असं तेज पसरलं होतं त्यांच्या चेहऱ्यावर आता. देव्हाऱ्यातील देवांच्या आणि डोळे मिटून अथर्वशीर्ष म्हणणाऱ्या ईशानच्या पाया पडत, मनातल्या मनात गोपाळरावांना हात जोडत सुशांत सईकडे वळून गायत्रीबाई बोलल्या, चला बरं, आता मी सांगते ती मदत करा मला. आणि आता बघाच, माझ्या हातचे मोदक अगदी नेहमीसारखेच स्वर्गानुभूती देणारे होतात की नाही. कारण ते तसे का होतात ह्याचं उत्तर आत्ताच तर मिळालंय मला. इतकं बोलून गायत्रीबाई झपाझप तयारीला लागल्या मोदकाच्या सारणाच्या. सुशांत सई मदतीला होतेच त्यांच्या हाताशी. ईशानचं अथर्वशीर्ष पठणी चालूच होतं एकीकडे. आणि काल रात्री निजताना ज्यावर डोकं ठेवून ईशान एका कुशीवर झोपला होता त्या स्वतःच्या बंद हातात त्यानं ठेवलेला त्याच्या अत्यंत लाडक्या आजोबांचा म्हणजे गोपाळरावांचा फोटो हवेच्या आलेल्या झुळकीने पलंगावर तिथल्या तिथंच हलत होता, थरथरत होता. या खेपेच्या मोदकांमुळे अगदी खरा मोद मिळणार होता गायत्रीबाई, सुशांत, सई सगळ्यांना, आणि हो, गोपाळरावांना सुद्धा.